राज राजापूर किल्ल्यावर नारायण राणे आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला दोन गट आम्ही सामने आले मोठा राडा झाला अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात ही घटना दुर्दैवी वाटते का काय नेमके आमची भावना पहिलं म्हणजे तू पुतळा दुर्दैवानं हवेने पडला की तसा पडला परंतु पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी आणि केवळ मराठी माणसालाच नाही तर जगामध्ये जे जे छत्रपतींवर प्रेम करतात त्यांच्या दृष्टीनं मनाला दुःख देणारी अशी ही गोष्ट आहे आणि असं व्हायला नको होतं असं प्रत्येकालाच वाटत पण आता कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चौकशी चालतंय बघू आता त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केला ते सगळं हळूहळू बाहेर येईल परंतु काल आणखीन जे काही झालं तिथे म्हणजे आदित्य ठाकरे आणि नारायण राणे यांच्या गटांमध्ये जे काही झालं थोडंफार टी व्ही पाहिलं मला असं वाटतं की सगळ्यांना छत्रपती प्रिय आहे सगळ्यांनाच त्याचा दुःख आहे आणि त्यामुळे जे आहे थोडं शांततेनं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे आता ते का झालं हे पण हळूहळू कोण चुकलं याच्यामध्ये ते पण पोलीस किंवा तिथले लोक जे आहेत ते सांगतो असं असतं कधी कधी एक जण नसेल आतमध्ये आता समजा मी तुमच्यासमोर बोलत असेल आणि विरोधी पक्षाचा जो नेता असेल त्याला तुमच्याशी बोलायचं तर ते जरा थांबतो बाहेर आणि मी गेल्यानंतर मग तो येतो असं थोडंसं जरा एकदा जर समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की त्या असे प्रकार घडणार नाही पण ठीक आहे संपला थोडा विश्वास सांगू तर पण काल तर आल्यानंतर नारायण राणी येतो पुढे माझा विषय संपला त्याचे उत्तर दिलं साहेब आज अजित पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार हे शांततेने सगळ्यांनी घेतलं पाहिजे छत्रपती जे आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते दुःख झाले सत्तेत असताना आपल्या रिटायच अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करते ठीक आहे ना दुःख आहे त्याने ते जे आहेत दुःख व्यक्त करणार आहे कुठेतरी आता ही जी तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे आमच्या वाचनात येतात तुम्ही सांगा की कुठे कसं जाणार आहेत काय तुम्हाला जास्त माहिती आम्हाला काय माहिती महाराजांचा पुतळा कुठ्यावरती राज्यामध्ये अनेक मोठी जे लोक पुतळे बसवतात बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्ष दिलं तरी सुद्धा या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाने पूर्वीपासून फार कडक नियम केलेले आहे तो पुतळा कसा दिसला पाहिजे तो कसा असला पाहिजे तो बरोबर आहे का अनेक त्याचे जे आहेत ना परवानग्या घ्याव्या लागतात अनेक वेगवेगळ्या वेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवान्या असतात पीडब्ल्यू डी पण पर असेल परंतु काही चौथारा असेल कुठे पण काय मला असं वाटतं की हे एवढं सर्व झाल्यानंतर सुद्धा अशा गोष्टी झातात याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये मला कल्पना नाही पण मी असं ऐकतो कोण त्याने नटबोर्ड बनवलेले होते त्याच्यामध्ये नटबोर्ड बंद झाले आणि हा मध्ये तो फ्लेवर कुणी काय कोण पण हे पुतळे बनवण्याचे त्या एक विशिष्ट पद्धती असते त्याचे योग्य प्रकारे बिल्डिंग करणे हवा किती आहे आता वल्लभभाई पटेल यांचा एवढा मात्र पुतळा तिथे पण हवा तर परंतु सर्व प्रकारचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात हवेचा जास्तीत जास्त रोग किती मोठा असेल काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे त्याचा पेस कसा असला पाहिजे कुठेतरी जसं तर झालेली आहे म्हणून तर नक्कीच आहे